एका साईडला प्रशासन रिक्षा चालकांवर ओव्हरसीजवर गुन्हा दाखल करतो, 10-10, 15-15, 20-20 हजार रुपये फाईन मारतो. तो गरीब रिक्षा चालक एवढा पैसा भरणार कुठून?
कल्याण डोंबिवलीत नाही तर अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, बदलापूर असेल, या सर्व शहरांमध्ये रिक्षेचा प्रवास जो आहे तो अलीकडे चांगलाच चर्चेला आलेला आहे. याचं महत्वाचं कारण म्हणजे रिक्षा चालकांवर होत असलेली कारवाई. सध्या चौथं सील जर रिक्षा चालकांनी घेतलं तर त्यांना दंड आकारला जातो, त्यामुळे रिक्षा चालक चांगलेच संतापलेले आहेत. आणि दुसरीकडे प्रवाशांच्या मनामध्ये एक प्रश्न उपस्थित होतोय, विशेषतः कल्याण डोंबिवलीकरांच्या मनामध्ये आवर्जून एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे भाडेवाढ झालेली आहे की नेमकी नाहीये. त्यामुळे आता माझ्यासोबत काही रिक्षा चालक आहेत, त्यांच्याशीच आपण थेट बोलूया की कल्याण डोंबिवली शहरामध्ये नेमकी भाडेवाढ झाली आहे की नाही आणि एकंदरीतच जी कारवाई सुरू आहे त्याबद्दल त्यांना काय वाटतं हे सुद्धा मत आपण जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे आपलं लोकमतमध्ये. काय सांगाल एकंदरीतच जर आपण बघितलं तर आज कल्याण डोंबिवली शहरामधील प्रवाशांच्या मनात आजच्या घडीला एक महत्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे रिक्षेची भाडेवाढ खऱ्या अर्थानं झाली की नेमकी नाही झाली, झाली असेल तर ती कितीने झालेली आहे?
रिक्षाची भाडेवाढ ही मला वाटतं 2 महिन्यापूर्वी भाडेवाढ झालेली आहे. 2 महिन्यापूर्वी 23 ते 24 रुपये, 23 ते 26 रुपये ही भाडेवाढ झाली आहे. पण जे शेअरिंग पद्धतीचे जो दर वाढले पाहिजे होते ते वाढले नाही. कारण याला कारणीभूत कोण आहे? कल्याण RTO. हे कल्याण RTOचं काम आहे फलक सर्वे करून फलक लावायचं. उद्या युनियनवाल्यांनी किंवा आम्ही रिक्षा चालकांनी जर असे फलक लावण्यात आले तर काही न्यूज पत्रकार किंवा पोलीस हेच आमच्यावर गुन्हा दाखल करणार किंवा आम्हाला सांगणार हे मुजोर रिक्षावाले हे मनमानी करतात, त्यांच्या मनमानी पद्धतीने हे बॅनर लावून टाकले, हे अशातला भाग नाही. तर याच्यासाठी हे कल्याण RTOचं काम आहे, सर्वे करावा, सर्वे करून हे फलक लावण्यात यावं.
कल्याणमध्ये काही जे युनियन आहे त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की 3 ते 5 रुपयांची भाडेवाढ झालेली आहे. तर नेमकी शेअरिंग रिक्षामध्ये भाडेवाढ झाली आहे की ज्या डायरेक्ट रिक्षा जातात त्यांच्यामध्ये तुम्ही भाडेवाढ केली आहे?
शेअरिंग रिक्षा का आजच मी सोशल मीडियावर बोर्ड बघितला, मला वाटतं पेनकर साहेबांचा तो बोर्ड आहे युनियनचा, त्या बोर्डवरती शेअरिंग रिक्षाची भाडेवाढ झालेली आहे असं तिथं फलकावर 15-20 रुपये प्रत्येक टप्प्याच्या हिशोबाने तिथं असं लावण्यात आलेलं आहे.
नेमकी ही जी भाडेवाढ झालेली आहे तर ती नियमानुसार झालेली आहे का? आणि जर नियमानुसार झालेली असेल तर मग जे अधिकृत दरपत्रक असतं ते कुठेही लावण्यात आलेलं नाही असा सुद्धा जो सवाल आहे तो प्रवाशांकडून उपस्थित होताना दिसतो.
ते RTOने लावले पाहिजे नियमाप्रमाणे. आता आम्ही तर किती दिवस थांबायचं? एका साईडला प्रशासन रिक्षा चालकांवर ओव्हरसीजवर गुन्हा दाखल करतो, 10-10, 15-15, 20-20 हजार रुपये फाईन मारतो. तो गरीब रिक्षा चालक एवढा पैसा भरणार कुठून?
त्यासाठी तुम्ही भाडेवाढ जर लावली तर रिक्षा चालक पण तो ओव्हरशीट घेणार नाही.
RTOच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की चौथी सीट जर घेतली तर आणि त्यानंतर अपघात झाला तर त्यासाठी कुठला म्हणजे असा इन्शुरन्स नाहीये, त्यामुळे ही खूप मोठी रिस्क आहे, तर आम्ही इथून पुढे ही कारवाई करणार. तर मग असं असताना चौथ्या सीटचा अट्टहास का केला जातो असं प्रवाशांचं म्हणणं आहे.
नाही, आम्ही चौथी सीट, आम्हाला चौथी सीट नको दे, आम्ही कुठं नाही चौथी सीट घ्यायला आम्ही आग्रह करतो. आम्ही हे पण नाही सांगत की तुम्ही चौथी सीटवर कारवाई करू नका, पण जे पहिल्या पद्धतीने तुम्ही करत होते त्या पद्धतीने आम्ही कारवाई करा म्हणतो. तुम्ही आता हे अचानक 10,000, 15,000, 20,000 हे अचानक कुठून आणलं तुम्ही? हे आम्हाला परवडणारच नाही ना. आमची महिन्याची कमाई तेवढी नाही, 10-10, 15-15, 20-20 हजार आमची महिन्याला आमच्याकडे तेवढे पैसे राहत नाही. मग आम्ही ती फाईन भरणार कुठून? तर आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला कारवाईला विरोध नाही आहे. तुम्ही कारवाई ओव्हरशीटला कंपल्सरी करा आणि आम्हाला पण डोंबिवलीतील ओव्हरशीट हा हाती पारच करायचा आहे. आम्हाला ओव्हरशीट नकोच आहे, उलट आमचं नुकसान आहे त्याच्यात. आज आम्ही इथून जर लोढा हॅवनला भाडं रिटर्न भाडं घेऊन गेलो तर आमचं कमीत कमी 150 रुपये भाडं होईल. इथं आम्ही 40 रुपये सीट प्रमाणे आम्ही 120 रुपयामध्ये जातो, नुकसान आमचा होतो.
मग मीटर पद्धती जी आहे ती इथे का म्हणजे सुरू व्हायला नेमकी काय अडचण आहे?
मीटर आहेत ना, फक्त प्रवाशांनी ठरवावं की बाबा आम्हाला फक्त मीटरनी जायचं, बा शेअरिंगनी जायचं नाही, ते संपला.
नाही, नेमकं बऱ्याच वेळेला असं होतं की एखादा ज्येष्ठ नागरिक असेल किंवा कोणीही असेल, प्रत्येक वेळेला शेअरिंग रिक्षेचा ऑप्शन हा नसतो. कधी इमर्जन्सी असते, अशा वेळेला बऱ्याच प्रवाशांना जे आहे ते थेट जायचं असतं. मात्र रिक्षा चालकांकडून सर्वांवरच हा आरोप नाहीये, मात्र काही जे रिक्षा चालक आहेत त्यांच्याकडून अव्वाच्या सव्वा भाडं आकारलं जातं. म्हणजे 1 किलोमीटरचं अंतर असेल त्याच्यासाठी सुद्धा 40 रुपये आकारले जातात. मग ही कुठेतरी मनमानी आहे असं आपल्याला वाटत नाही.
हे बघा, असं तर रिक्षावाला काही असतील की 30-40 मागणारा किंवा 20 मागणार, 25 मागणार, पाची बोटं हे काय सारखे नसतात. पण माझं प्रवाशांना एकच विनंती आहे, आपण सरळ रिक्षात बसावं आणि मीटर टाक म्हणून सांगावं बस. जर त्यांनी तो रिक्षा चालक जर येत नसेल त्याच्यावर तुम्ही कायदेशीर कंप्लेंट करावं, कायदेशीर कारवाई होईल त्याच्यावर.
रिक्षा चालकांना आपण काय आव्हान?
रिक्षा चालकांना आम्ही त्या दिवशी पण आवाहन केलंय, ओव्हरशीट कंपल्सरी आपल्याला डोंबिवलीत हातून पार करायचं आहे, ओव्हरशीट घेऊ नका. आणि बायचान्स एखादा रिक्षा चालकाने घेतला तर त्याच्यावर पहिल्या नियमानुसार ती कारवाई होती, त्या पद्धतीने कर्मचाऱ्यांनी कारवाई करा.
दादा, तुमचं काय मत आहे सध्या?
माझं म्हणणं एकच आहे ताई, की जी ही रिक्षा चालक आहे, हे बघा किती लाईन आहे, लाईन बघा तुम्ही, लाईन 3 सीटवर कसं पूर्ण? आम्ही 4 सीट घ्यायला तयार नाही, आम्हाला पण मान्य नाही 4 सीट. फक्त आमचं भाडं वाढवून द्या, आम्ही 4 सीट घेणार नाही. 4 सीटमुळे आम्हाला मीटर जर टाकून गेलं तर आमचे 160 170 रुपये होत आहे. दीड दीड तास लागते आम्हाला लोढाला जायला आणि 1.5 तास यायला. 3 तासामध्ये आम्ही काय करणार, काय कमवणार, काय बायका पोरांना देणार? 3 तास जाते. ह्याच्यावर काहीतरी RTOने कारवाई करायला पाहिजे, आमचं भाडं वाढवायला पाहिजे, बस. आम्हाला बाकी काय नाही बोलायचं.
आता शेअरिंग रिक्षा जी आहे ही लोढाची लाईन आपण बघतोय तर एक सीट जे आहे त्याला तुम्ही 30 रुपये घेता की 40 रुपये घेता?
40 रुपये घेतो ताई.
अच्छा, तर या 40 रुपयांमध्ये नेमकी किती रुपयांनी वाढ होणं आपल्याकडून अपेक्षित?
आमच्या नियमाच्या प्रमाणे जर गेला तर आमचं भाडं 57 रुपये, छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत 57 रुपये. 57 रुपये नको आम्हाला, कमीत कमी 50 रुपयाचं RTO करायला पाहिजे कमीत कमी माझ्या हिशोबाने.
म्हणजे 3 सीट नेले तर आपल्याला 150 रुपये रिक्षा चालकांना भेटेल.
57 रुपये भाडं.
दादा, तुम्ही काय सांगाल? एकंदरीतच सध्या कल्याण Dombivli नाही तर इतर शहरांमध्ये सुद्धा रिक्षा चालक आणि प्रवाशांमध्ये सुद्धा वाद होताना दिसतोय आणि त्यासोबतच RTO असेल, वाहतूक विभाग असेल, त्यांच्यामध्ये आणि रिक्षा चालकांमध्ये सुद्धा शाब्दिक चकमकी ज्या आहेत त्या वाढताना दिसत आहेत. कुठे चुकतंय नेमकं आणि कोणाचं चुकतंय?
आज रोजी आता वाढ झाला जे आपण जे ओव्हरसीट घेतो, एकंदरीत ते पहिले पूर्वी एवढं वाढ फाईन नव्हता, हे अचानक यांनी एवढा फाईन वाढ केलेला आहे का ते एक साधारण माणसाला परवडत नाही आपल्याला. एकदा 11,000 रुपये फाईन एवढा कुठून देणार माणसाला? आणि जे येण्या जाण्याचं भाडं आहे ते नाही परवडत तेवढ्यामध्ये, म्हणून ते एखादी एका रिक्षाला मजबुरीने चौसीट घेतो मजबुरीने, पण त्यामध्ये एवढा नियमाने एवढा फाईन घालून नाही परवडत एवढा फाईन. ठीक आहे, तुमच्याप्रमाणे आम्ही नाही घेतो, तर आम्हाला आमचं जे आहे योग्य भाडं जे आहे ते आम्हाला योग्य भाडं मिळवून द्या. तुम्ही म्हणता शेअरिंगप्रमाणे नाही, नाही शेअरिंग मीटरप्रमाणे घ्या, तर मीटर लागू करा आणि मीटरप्रमाणे घेऊ मग. तर मीटरप्रमाणे लागू केल्यानंतर मीटरप्रमाणे सामान्य माणसाला का भाडं परवडेल का तेवढं मीटर केल्यावरती? ज्या थोडंसं भाडं हे शेअरिंगमध्ये 40 रुपये पोचते माणूस आजच्या डेटला, ते मीटर केलं तर एका माणसाला 150 परवडणार आहे का? पण नाही परवडणार एवढं. म्हणजे शेअरिंग त्यांना गरजेचं आहे त्यांना, पण त्यांचा पण विचार करा, आमचा विचार करावा. असं आहे. तुम्ही 3 सीट घ्या, 3 सीट घ्या, पण आम्हाला 3 सीटचं पण ते योग्य भाडं मिळवून द्या, आम्ही 3 सीट घेतो मग त्याप्रमाणे.
साधारणपणे आता जे शेअर रिक्षाचं भाडं आहे त्याच्यामध्ये किती रुपयांनी वाढ व्हावी अशी रिक्षा चालकांची मागणी?
RTOच्या नियमाप्रमाणे जे मार्चमध्ये जे भाडं वाढ झालेलं आहे शेअरिंगचं, तर आज आम्ही 40 रुपये शेअरिंग घेतोय, पण RTO नियमाप्रमाणे इथून तेवढा एक्स्ट्रा बोलते 52 रुपये शेअरिंग आहे आणि शिवाजी महाराज गेले 57 रुपये आहे, तर त्याप्रमाणे आम्हाला मिळते का नाही मिळत तेवढा, आम्ही 40 रुपये घेतोय शेअरिंगला. त्यामुळे त्यात तेवढा RTO लक्ष घालावा, तेवढा आम्हाला करून द्यावा, नाही मग 50 रुपये तरी केला तरी एकंदरीत चांगला आम्हाला आमच्यासाठी तेवढा.
तुमच्या हातामध्ये दरपत्रक आहे, नेमकं काय सांगाल?
हे प्रकाश तेलकटचं दरपत्रक आहे आणि त्यांनी ही रिक्षाचे शेअरिंगचे दर लावलेले, हे मीटरचं नाही, शेअरिंगचा दर आहे.
शेअरिंग, हा.
मग ह्याच पद्धतीने आम्हाला पण दरपत्र RTOने लावून द्यावे, नाहीतर मग आम्हाला नाईलाजाने आम्हाला लावावं लागेल.
हे दरपत्रक कल्याण शहरामध्ये लागलेलं आहे का रिक्षा थांब्याचे?
कल्याण, हो, कल्याण शहरामध्ये लावलेलं कल्याण.
याच्यामध्ये शेअरिंग रिक्षेमध्ये जी काय आहे ती वाढ याच्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे.
हो, नमूद करण्याचे परतीचे प्रवासी ठिकाण सगळं रेट किती, कुठून कुठं बसणार, कुठं उतरणार हे सर्व सर्व दिले. हे बघा, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये हे असं सगळं दिलंय. या पद्धतीने आम्हाला पण कल्याण RTOने सर्वे करावा आणि लवकरात लवकर हे असे फलक आम्हाला लावून द्यावा.
दादा, तुम्ही काय सांगाल? एकंदरीतच आज तुम्ही किती वर्षांपासून डोंबिवलीमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये रिक्षा चालवताय आणि काय तुमचा अनुभव आहे? आता आपण बघतोय की रिक्षेचा जो प्रवास आहे तो प्रवाशांच्या दृष्टीने पण थोडासा कठीण झालेला आहे. रिक्षा चालकांचा सुद्धा समस्या आहे. चौथ्या सीटवर कारवाई सुरू आहे आणि दुसरीकडे भाडेवाढीची सुद्धा मागणी होती.
मी जवळपास कमीत कमी 13-15 वर्षापासून रिक्षा चालवतो. तरीपासून देसलेपाड्यावरून तरी पहिले 13 रुपये शेअरिंग होते, आता फक्त 20 रुपये शेअरिंग होते. म्हणजे 5-6, 10 वर्षामधून फक्त 5 रुपये भाडे वाढ झाले आहे. तरी आमचं म्हणणे आहे, आता देसलेपाड्याला आता 3 किलोमीटर आहे देसलेपाडा, जर आम्ही देसलेपाड्याला 3 सीट घेऊन जातो तर 60 रुपये आम्ही कसं परवडतो? एवढं तर आमचं CNG होत नाही. आणि मीटर पॅरामीटर गेलं तर लोक बोलते शेवटचे 3 किलोमीटरचे आम्हाला 50 रुपये देतात. आम्हाला ते परवडेबल नाहीच आहे. कमीत कमी आम्हाला एक तर मीटर चालू करा, नाहीतर शेअरिंग जर चांगलं असेल तर आम्ही 4 सीट भरू शकतो, असे करा. आणि आमचं परवडेबल नाही आहे.
नक्कीच, तर आपण या ठिकाणी बघितलं की रिक्षा चालकांचं नेमकं काय म्हणणं आहे. एकीकडे भाडेवाढीची मागणी जी आहे ती त्यांच्याकडून करण्यात आली आहे, दुसरीकडे कल्याणमध्ये जी आहे ती भाडेवाढ झालेली आहे. त्याच पद्धतीनं इकडे सुद्धा शेअरिंग रिक्षाचे जे दर आहे त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे असं रिक्षा चालकांचं म्हणणं आहे. मात्र मीटर पद्धती मीटर जर आपण टाकलं प्रवास करताना तर त्यामध्ये सुरुवातीला आपण 23 रुपये जे आहे ते पेड करत होतो, त्याच्याऐवजी आता 26 रुपये जे आहे ते या ठिकाणी पेड करावे लागणार आहे. मात्र हे दरपत्रक जे आहे मीटरच्या रिक्षाचं ते कुठेही या ठिकाणी लावण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे आता RTO नेमकी या सर्व विषयांवर काय भूमिका घेते ते सुद्धा पाहणं जे आहे ते महत्त्वाचं ठरणार आहे. कल्याण डोंबिवलीतून मयुरी चव्हाण, Lokmat.